अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचे आपल्या Eshwar Savli या हक्काच्या चॅनेलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन स्वामी संदेश मी घेऊन आलेली आहे. आजचा स्वामी संदेश तर आपण जाणून घेणारच आहोत, पण तत्पूर्वी स्वामी महाराजांच्यासाठी या दोन ओळी. जेव्हा चहू बाजूंनी वाटेत येतो अंधार घनदाट, जेव्हा चहू बाजूंनी वाटेत येतो अंधार घनदाट, तेव्हा स्वामी दाखवितात पुन्हा एक नवी प्रकाशाची वाट, तेव्हा स्वामी दाखवितात पुन्हा एकदा एक नवी प्रकाशाची वाट. स्वामी भक्त हो, स्वामी सदैव आपल्याला प्रकाशाची वाट दाखवित असतात आणि योग्य मार्गावर घेऊन देखील जातात. तर स्वामींच्या नामस्मरणाने आजच्या या सुंदर भागाला मी सुरुवात करत आहे. त्यामुळे हा भाग तुम्ही शेवटपर्यंत आवर्जून ऐकायचाच आहे. त्यासोबतच स्वामींच्या या व्हिडिओला सुरुवात झालीच आहे, स्वामी संदेश ऐकायला तुम्ही सुरुवात केलीच आहे, तर पटकन कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ असे लिहा पाहू आणि आजचा स्वामी संदेश ऐकायला सुरुवात करा. स्वामी भक्त हो, आज तुमच्यासमोर तुम्हाला स्वामींचे तीन आवडीचे पदार्थ दिसत असतील. स्वामींच्या भक्तांना स्वामींची आवड निवड चांगल्याच प्रकारे ठाऊक आहे. त्यामुळे स्वामींना काय आवडतं हे देखील तुम्हाला ठाऊक असेल आणि म्हणूनच स्वामींच्या आवडीचे पदार्थ आज तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. पण हो, त्यासाठी तुम्हाला एक पदार्थ निवडायचा आहे आणि त्या पदार्थामार्फत तुम्हाला संदेश काय मिळणार आहे हे देखील जाणून घ्यायचं आहे. आता तुम्ही म्हणाल, हे पदार्थ आजच्या व्हिडिओमध्ये का आणले? तर बघा, अन्न ग्रहण करणे ही प्रत्येक सजीवाची मूलभूत गरज आहे. खरं तर या अन्नासाठी, आपलं पोट भरण्यासाठी सगळ्यांची तारेवरची कसरत रोजच चालू असते. खरं आहे ना? भौतिक सुख तर फार नंतरची गोष्ट आहे आणि स्वयंपाक करणे म्हणजे एक फक्त काम नसून तो एक संस्कार आहे. निरनिराळे अन्न, निरनिराळे जिन्नस एकत्र करून मोजमाप लक्षात घेऊन बनविलेला तो एक पदार्थ प्रत्येकाला तृप्त करत असतो आणि आपोआपच मग त्या व्यक्तीच्या मुखातून निघतं अन्नपूर्णा सुखी भव. म्हणूनच हे पदार्थ तुमच्यासमोर आणलेले आहे, कारण स्वामींची आवड देखील आपल्याला जीवनाचा सार शिकवून जाते. मग खऱ्या अर्थाने आपल्याला कळतं जीवन जगायचं ते हसत खेळत की रडत रडत, जीवन जगायचं ते हसत खेळत की रडत रडत. आता तुमच्यासमोर स्वामी महाराजांची आवडती पुरणपोळी आहे, कांदा भजी आहे आणि त्यानंतर सर्वात आवडता म्हणजे बेसनाचा लाडू आहे. तर सर्वप्रथम ज्यांनी बेसनाचा लाडू निवडला आहे त्यांच्यासाठी स्वामी संदेश काय आहे ते आता आपण जाणून घेऊयात. स्वामी म्हणतात, अरे बेसनाचा लाडू आमच्या आवडीचा आहे. अरे बेसनाचा लाडू हा आमच्या आवडीचा आहे. त्याचं कारण त्याच्यामध्ये गोड साखर आहे. त्याचं कारण त्याच्यामध्ये गोड साखर आहे. हे नाही तर त्या साखरेने त्या बेसन पिठाला आपल्यामध्ये अशा पद्धतीने एकरूप केलं आहे की आता ठरवलं तरी त्या साखरेला आणि पिठाला कोणीही वेगळं करू शकत नाही. आणि यांना बांधून ठेवण्याचं, त्यांना आकार देण्याचं काम त्या तुपाने अगदी चोख पार पाडले. आणि म्हणूनच तर आम्हाला हा लाडू अतिशय प्रिय आहे. कारण आमच्या भक्ताला देखील त्या साखरेप्रमाणे आम्ही अशाच पद्धतीने आमच्याशी एकरूप करतो की परत आमची ताटातूट आमच्या भक्तापासून कोणीही करू शकत नाही. आणि म्हणूनच हा लाडू आमच्या आणि आमच्या भक्तांच्या प्रेमाचं प्रतीक आहे. आम्ही मानतो आणि म्हणूनच हा आम्हाला अतिशय प्रिय आहे. त्या साखरेप्रमाणे आणि त्या बेसन पिठाप्रमाणे आम्ही दोघेही कधी एकरूप होऊन जातो हे कळतच नाही. पण हो, त्या लाडवाला जसं बांधण्याचं काम त्या तुपानं केलं तसंच आम्हाला बांधण्याचं काम आमच्या भक्ताची भक्ती करत असते. म्हणून आमच्या भक्ताची भक्ती योग्य प्रमाणात असेल तर या गुरु आणि भक्ताच्या नात्याच्या गोडीची चव या विश्वात कशालाच नाही. म्हणून एकरूप होण्यासाठी भक्ताने भक्ती केली पाहिजे. मग नंतर भौतिक सुखाचं काय? भौतिक सुख ही तर त्या सुख्या मेव्यासारखी असतात. भौतिक सुख तर ही त्या सुख्या मेव्यासारखी असतात. असेल काय आणि नसेल काय त्याने फारसा फरक पडत नाही. जसं की त्या लाडवावर असताना तसंच भक्ताच्या आयुष्यावरही भौतिक सुखाचा फारसा फरक पडत नाही. म्हणूनच तो कायम समाधानातच राहतो आणि समाधानातच जगतो. आणि ज्याच्याकडे समाधान असते तो आमच्याकडे कधी काही मागतच नाही. आणि आम्ही हे असे की त्याला कधी काही मागण्याची वेळच येऊ देत नाही. म्हणूनच आमचं आणि आमच्या भक्ताचं नातं जर त्या बेसन पिठाच्या लाडवाप्रमाणे झालं तर त्याची सर कशालाच राहणार नाही. आणि जो कोणी भक्त अशा पद्धतीने आमच्याशी एकरूप होण्याचा प्रयत्न करतो त्याला आम्ही फक्त एकच सांगतो, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. बाळ, भिवू नकोस, मी तुझ्या अखंड पाठीशी आहे. स्वामी भक्त हो, हा संदेश तुम्हाला आत्ता जर पटला असेल तर लगेचच कमेंट बॉक्समध्ये हो स्वामी मला मान्य आहे हो स्वामी, मी तुमचा भक्त आहे असं लगेचच टाईप करा आणि हा संदेश आणखीन एका नवीन स्वामी भक्ताला आत्ता लगेचच शेअर करा, जेणेकरून तुमच्या पुण्याईचा वाटा वाढण्यामध्ये मदत होईल. तर भक्त हो, आता ज्यांनी पुरणपोळी या पदार्थाची निवड केली आहे त्यांना स्वामी महाराज काय सांगताहेत ते आता आपण जाणून घेऊयात. स्वामी म्हणतात, अरे पुरणपोळी आमच्या विशेष आवडीची, कारण पुरणपोळी म्हणजे आम्हाला गुरु आणि शिष्याचं प्रतीक वाटतं. जशी डाळ पाट्या वरवंट्याने पुन्हा पुन्हा भरडली जाते तेव्हा कुठे ती गुळात चांगली एकरूप होऊ शकते आणि मग त्या डाळ आणि गुळाचे एकत्रित मिश्रणापासून बनते ती मऊ आणि लुसलुशीत अशी पुरणपोळी. खाणाऱ्याला वाटतं की किती छान झाली, पण त्यासाठी त्या डाळीला भरडून घ्यावं लागलं तेव्हा ती गुळाशी एकरूप झाली. तसंच आमच्या भक्ताचं आहे. आमच्या भक्तांनाही असंच आमच्या भक्तीतून भरडावं लागतं, वेदना सहन कराव्या लागतात. जीवनात अडथळे आले तरीही त्यांना सामोरे जावं लागतं आणि तरीही आमच्याशी जुळण्याचा जो त्याचा हट्ट आहे तो सोडावा लागत नाही आणि तेव्हा कुठे त्याच्या आयुष्याला गोडी प्राप्त होते. मग असा भक्त आमचा प्रिय होऊन जातो आणि अशा भक्तांनी ठरवलं तरी आम्ही त्याला आमच्यापासून कधीही दूर लोटत नाही. आम्ही त्याला फक्त एकच सांगतो, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. आता त्यानंतर ज्या स्वामी भक्तांनी स्वामी महाराजांचा तिसरा आवडीचा पदार्थ म्हणजेच कांदा भजी निवडला आहे त्यांच्यासाठी स्वामी काय सांगताहेत ते आता आपण जाणून घेऊयात. स्वामी सांगतात, अरे आयुष्य हे म्हणजे त्या वाढलेल्या भोजनाच्या ताटाप्रमाणे आहे. सगळे पदार्थ जसं आपण त्या ताटांमधून चाखून बघतो तसंच आयुष्यातलं आहे. आयुष्यातल्या सगळ्या गोष्टी चाखून बघण्यासाठी खरी मजा आहे. सगळं काही आयुष्यामध्ये चांगलंच मिळालं, फक्त सुखच मिळालं तर कदाचित त्या सुखाची किंमत तुम्हाला कळणार नाही. जर ताटामध्ये फक्त गोडच पदार्थ वाढले तर ते तुम्हाला खाल्ले जातात का? तर नाही. मग तुम्ही तिखटही शोधू लागतात. पण तुम्ही आयुष्याकडून अशी अपेक्षा का करतात? एकाच गोष्टीची अपेक्षा का करतात? जसं भोजन करताना तुम्ही लाडू खाल्ला, पुरणपोळी उचलली तर अधूनमधून तिखट पदार्थही तुम्हाला उचलावासा वाटतो आणि मग कुठे त्यात जेवणाला मजा येते. तसं जीवनाचं आहे. सुख आलं की त्यानंतर दुःख येतं आणि दुःखातून पुन्हा सुखाकडे जाताना एक वेगळीच मजा असते. आणि म्हणूनच जीवन जगत असताना या गोष्टींना सामोरं जावं लागतं. जीवन हे असंच आहे. जीवनाची चव चाखायची असेल तर कडू गोड आठवणी, चांगले वाईट प्रसंग सुखदुःखाच्या गोष्टी अनुभवाव्या लागतात आणि ते अनुभवतानाच तर खरी जगण्याला मजा येते. आणि म्हणूनच जे आपल्या ताटात आलं आहे त्याचा स्वीकार करावा, मग ते गोड असू द्या, तिखट असू द्या, कडू असू द्या किंवा आंबट असू द्या, त्या प्रत्येकाची चव आपल्याला काहीतरी शिकवून जाते. त्या प्रत्येकाची चव ही वेगळी असते आणि प्रत्येक गोष्टीची चव चाखत चाखत जर आपण जगायला शिकलो तर खऱ्या अर्थाने आपण शेवटपर्यंत समाधानी राहणार आहोत. कारण हे आयुष्यामध्ये समाधान खूप महत्त्वाचं आहे आणि समाधान हे कुठेही विकत मिळत नाही, तर ते आपल्यालाच शोधावं लागतं. आणि जो कोणीच भक्त आमचं नामस्मरण करतो, सतत आमच्या चिंतनामध्ये मग्न असतो, अशी व्यक्ती समाधानीच राहते, अशी व्यक्ती समाधानीच राहते. आणि अशा व्यक्तीला मग आम्ही एकच सांगतो, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. बाळ, भिवू नकोस, मी तुझ्या सदैव पाठीशी आहे. स्वामी भक्त हो, आजचा स्वामी संदेश तुम्ही ऐकला असेल तर जीवनाचा खरा अर्थ काय आहे हे सांगण्याचा छोटासा प्रयत्न आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर तुम्हाला तो प्रयत्न कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्कीच सांगा. खरंच या व्हिडिओमध्ये एकच गोष्ट शिकायला मिळते की आपलं आयुष्य हे असंच आहे. आपण फक्त एकच विचार करतो की माझ्या आयुष्यामध्ये फक्त सुख यायला हवं, परंतु त्या सुखाची अपेक्षा करता करता आपल्यापाशी सुख कधी येऊन जातं हे देखील आपल्याला लक्षातच येत नाही. कारण सुखाची नेमकी व्याख्या काय आहे हेच आपल्याला ठाऊक नाही. आणि जो स्वामींशी एकरूप होतो त्याला मात्र प्रत्येक छोट्या छोट्या गोष्टीमध्ये सुख अनुभवता येतं. आणि म्हणूनच सुखी राहायचं असेल तर स्वामींचे नामस्मरण करा आणि समाधान मिळवा. पुन्हा भेटूयात अशाच नवीन स्वामी संदेशासोबत. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा आणि आपले स्वामी संदेश नेहमी ऐकत रहा. सर्वांना धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.